One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण मसाला चना डाळ कशी बनवायची ते बघणार आहोत. तर ही चना डाळ तळत असतानाच ती बघितल्यावरच आपल्याला समजते की ती कुरकुरीत झाली आहे की नाही. त्यासाठी मी एक सिक्रेट ट्रिक सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि तुम्ही बघू शकता अजिबात तेल न पिणारी ही मसाला चना डाळ आहे. चला तर मग वाट न बघता लगेच आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर आजची ही मसाला चना डाळ बनवण्यासाठी अर्थातच आपल्याला चना डाळ घ्यावी लागेल. तर इथे मी 1 ग्लास चना डाळ एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर यालाच हरभऱ्याची डाळसुद्धा म्हणतात. आता ही डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर ही डाळ मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर या डाळीमध्ये 2 ते 3 ग्लास पाणी ओतून आपल्याला ही डाळ भिजण्यासाठी ठेवायची आहे. तर कमीत कमी 7 ते 8 तास आपल्याला ही डाळ भिजण्यासाठी ठेवायची आहे. किंवा तुम्ही जर सकाळी बनवणार असाल मसाला चना डाळ तर रात्रीच आपल्याला ही भिजवून ठेवायची आहे. तर ही डाळ मी रात्रीच भिजत ठेवली होती, म्हणजे 10 ते 12 तास आता ही डाळ छान भिजलेली आहे. तर जवळजवळ डबल ही डाळ झालेली आहे आणि तुम्ही नखाने दाबून अशा प्रकारे चेकसुद्धा करू शकता डाळ भिजली आहे की नाही ते. तर नखाने दाबल्यावर सहज याचे 2 भाग होतात, म्हणजेच डाळ छान अशी भिजलेली आहे. आता या डाळीमधलं पाणी आपल्याला पूर्णपणे नितळवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एक मी चाळणी ठेवलेली आहे आणि त्या चाळणीमध्ये ही डाळ ओतून घेते आणि साधारण 15 ते 20 मिनिट ही डाळ अशीच आपण चाळणीमध्ये ठेवूया, म्हणजे पाणी पूर्णपणे नितळवून जाईल. आणि 15 मिनिट डाळ अशीच चाळणीमध्ये ठेवल्यानंतर त्यातलं पाणी पूर्णपणे नितळून जातं आणि त्यानंतर एका कॉटनच्या कापडावरती ही डाळ आपल्याला पसरवून घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर तासभर अशीच डाळ ओपन ठेवली तरी पण चालेल, आणि वेळ नसेल, खूपच घाई असेल तर काय करायचं, एका कॉटनच्या कापडाने ही डाळ व्यवस्थित स्वच्छ अशी पुसून घ्यायची, म्हणजेच डाळ कोरडी करून घ्यायची. तर माझ्याकडे वेळ होता त्यामुळे मी तासभर अशीच डाळ फॅनखाली ठेवली होती आणि आता डाळ पूर्णपणे कोरडी झाली आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपल्याला ही डाळ तळून घ्यायची आहे. तर तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये 1 वाटी डाळ तळण्यासाठी टाकायची आहे आणि सगळी डाळ एकदम न टाकता 2 ते 3 बॅचमध्ये आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तर ज्यावेळी डाळ आपण तेलामध्ये तळण्यासाठी टाकतो त्यावेळी ती बघितल्यानंतरच आपल्याला ती कुरकुरीत तळली गेली आहे की नाही ते समजतं. तर ते ओळखण्यासाठी एक सिक्रेट ट्रिक आहे, जसं मी सुरुवातीला सांगितलं होतं, ती सुद्धा मी पुढची बॅच तळण्यासाठी टाकल्यानंतर सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नीट लक्ष देऊन बघा. तर ही बॅच तळून झाल्यानंतर एका झाऱ्यामध्ये अशा प्रकारे डाळ काढूया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता दुसऱ्या बॅचमध्ये सुद्धा 1 वाटी डाळ तेलामध्ये तळण्यासाठी टाकली आणि अशी मसाला डाळ मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा घरी बनवलेले कधीही चांगलं, कारण मेन म्हणजे ती हायजेनिक असते आणि त्याचबरोबर आपण पाहिजे तेव्हा फ्रेश आपण बनवून खाऊ शकतो. आणि डाळ तळत असताना अशा प्रकारे झाऱ्याने सतत हलवत राहायचे, जेणेकरून सर्व बाजूने डाळ सेम भाजली जाईल किंवा तळली जाईल.
आणि ज्यावेळी डाळ तळण्यासाठी आपण तेलामध्ये टाकली होती त्यावेळी ती तेलामध्ये खाली जाऊन बसली होती. आणि जशी जशी ही डाळ तळत जाते तशी तशी वरती तेलावरती तरंगते, तुम्ही बघू शकताय. म्हणजेच डाळ हलकी झाल्यामुळे ती वरती तेलावर तरंगते. आणि इथे बघा आता संपूर्ण डाळ तेलावर आलेली आहे, म्हणजेच डाळ आता पूर्णपणे तळली गेलेली आहे. आणि हेच ते आपलं सिक्रेट आहे. याचा अर्थ डाळ कुरकुरीत झालेली आहे. आता एका ताटामध्ये काढून घेऊया. आता याच पद्धतीने तिसरी बॅच सुद्धा तळून घेऊया आणि एका ताटामध्ये काढून घेऊया. आणि ही डाळ गरम आहे म्हणजे यावर थोडासा तेलाचा अंश आहे, तोपर्यंतच आपल्याला यावर मसाले टाकायचे आहेत, म्हणजे त्याला ते चिकटून राहतील. डाळ थंड झाल्यानंतर मसाले नीट त्यामध्ये मिक्स होणार नाहीत, त्यामुळे गरम असतानाच यावर मसाले टाकायचे. तर सुरुवातीला चवीनुसार मीठ टाकलं. यानंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकूया किंवा आवडीनुसार कमी जास्त लाल तिखट टाकायचे, किंवा तुम्हाला जर फक्त खारी डाळ हवी असेल तर लाल तिखट नाही टाकलं तरी चालेल. आणि यानंतर पाव चमचा चाट मसाला टाकूया, यामुळे फ्लेवर छान येतो. आता मसाले टाकून झाल्यानंतर डाळ गरम आहे तोपर्यंत चमच्याने सर्व मसाले डाळीमध्ये मिक्स करून घेऊया. आणि इथे कुरकुरीत मसाला चना डाळ तयार झाली, बाहेरून विकत आणण्याची गरजच नाही. आणि इथे बघा हाताला मी चोळते तरी सुद्धा हाताला अजिबात तेल लागलेलं नाही, तुम्ही बघू शकताय. फक्त मसाला लागलेला आहे, तेल अजिबात लागलेलं नाही. म्हणजे बघा तेल न पिणारी ही मसाला डाळ आहे. तर तुम्ही सुद्धा ही मसाला डाळ नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.